राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्रे बाराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर या ठिकाणी आवक तीनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्रे सातशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र सातशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सहा हजार सहाशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.